नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आजच्या आपल्या भागाला सुरुवात करूया. रुद्र आणि राधा दोघेही आतमध्ये येतात. दोघांनी आतमध्ये आलेलं बघून अंजली विचारते, काय झालंय, तुम्ही लगेचच परत आलात? हां दीदी, तू ज्या कामासाठी पाठवलं होतं ते काम झालंच नाही आहे, म्हणून आम्ही लवकर आलो, राधा बोलते. बरं जाऊ दे, काही हरकत नाही, अंजली बोलते. दीदी मला थोडं तुझ्याशी बोलायचं आहे, तुझ्या डिवोर्सबद्दल. राधा हे काही बोलत होती कारण तिने कोणाला तरी त्यांचे बोलणं ऐकताना बघितलं होतं, पण अंजलीला मात्र राधा असं अचानक डिवोर्सबद्दल का बोलत आहे हे काही समजत नव्हतं. राधा, काय झालंय तुला असं अचानक डिवोर्सबद्दल आता कसं काय बोलायचं आहे, अंजली विचारते. तर राधा अंजलीला खुणावून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. सुरुवातीला अंजलीला समजत नाही, तर अंजलीला समजतं की कोणीतरी आलेलं आहे, म्हणून अंजली बोलते की राधा, तू आता असं अचानक मला डिवोर्सबद्दल का विचारत आहेस? मी तुला आधीच सांगितलं आहे, मिस्टर भोसले जोपर्यंत माझ्या अटी मान्य करत नाही तोपर्यंत मी डिवोर्स पेपरवरती साईन करणार नाही आहे. तेवढ्यातच राधाचे लक्ष त्या व्यक्तीवरती जाते, तर ती व्यक्ती तिथून निघून गेलेली होती. हे बघून राधा पटकन अंजलीचा हात पकडते आणि तिला रूममध्ये घेऊन येते आणि रूमचा दरवाजा बंद करते. काय गं दीदी, तू पण ना नको तिथे काही विचार असत असतेस. सॉरी अगं राधा, मी विसरूनच गेले होते. It's okay दीदी, इथून पुढे लक्षात ठेव. पण तुला हे सांगायचे होते की तू मला आणि रुद्रला बाहेर परीचा पाठलाग करण्यासाठी पाठवले होतेस. ती बाहेर जातच होती, तेवढ्यात कोणीतरी तिला थांबवली आणि ती व्यक्ती परीसोबत बोलत होती. पण परी खूप रागात होती आणि परी त्या व्यक्तीचे काही ऐकून घ्यायला तयारच नव्हती. अंजली आणि राधा दोघीही बोलत होत्या, तेवढ्यातच त्यांच्या रूमचा दरवाजा कोणीतरी वाजवतं. अंजली राधाला शांत बसायला सांगते आणि दरवाजा ओपन करते, तर बाहेर अनु आणि रुद्र दोघेही होते. अरे तुम्ही दोघं यांना आतमध्ये या. अंजली दोघांना आतमध्ये बोलवते आणि परत दरवाजा बंद करते. वहिनी, तुम्ही दोघेही इथे काय करत आहात? रुद्र विचारतो. ते काय आहे ना, आम्ही दोघंही जण इथे पार्टी करत होतो, पण तू येऊन मला डिस्टर्ब केलेस, राधा बोलते. वहिनी, तुम्ही आम्हाला सोडून पार्टी करत होतात? रुद्र अंजलीकडे बघून बोलतो. अहो नाही हो भाऊजी, ती तुमची मस्करी करत आहे. आम्ही पार्टी नव्हतो करत, आम्ही डिस्कशन करत होतो. वहिनी, तुम्ही इथे डिस्कशन करत होतात का? हे डिस्कशन करायची जागा नाही आहे इथे, माहिती आहे ना, भिंतीला सुद्धा कान असतात. हो भाऊजी, तुम्ही बोलत आहात ते अगदी बरोबर आहे, पण आता आपण काय करायचे? डिस्कशन तर करायचेच ना. वहिनी, माझ्याकडे एक आयडिया आहे, थांबा मी तुम्हाला दाखवतो. रुद्र बोलतो आणि म्युझिक ऑन करतो. म्युझिक इतक्या मोठ्याने लागलेले होते की कोण काय बोलत आहे ते समजत नव्हतं.
राधा रागाने मोठ्याने बोलते, रुद्र तू काय वेडा आहेस का रे? इथे आपण एकमेकांना काय बोलत आहोत हे सुद्धा समजत नाहीये आणि आपण डिस्कशन कसे करणार आहोत? हो, मला माहिती आहे की आपल्याला आपले बोलणे ऐकू येत नाही आहे, पण आपण इथे नाही डिस्कस करणार, आपण बाजूच्या रूममध्ये जाऊन डिस्कशन करणार आहोत, म्हणजे म्युझिकच्या आवाजाने कोणाला आपलं बोलणं अजिबात समजणार नाही आहे. रुद्र आता बोलतो. रुद्रचं बोलणं सगळ्यांना पटलेलं होतं, त्यामुळे सगळेजण बाजूच्या रूममध्ये जातात. वहिनी, तुम्ही आमचा पा परीचा पाठलाग करायला पाठवले होते तेव्हा परी कोणत्या तरी वेगळ्यासोबत बोलत होती. मला असं वाटतं की ती व्यक्ती परीच्या प्लॅनमध्ये सामील आहे, पण ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला शोधून काढावं लागेल, ज्यामुळे मोठ्या आईचा शोध लागेल. हो भाऊजी, तुम्ही बरोबर बोलत आहात. ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला लवकरात लवकर शोधून काढावं लागेल. अशी कोण व्यक्ती आहे जी आपल्याला घरामध्येच राहते आणि त्या परीचा परीच्या प्लॅनमध्ये सामील आहे आणि तिला मदत देखील करत आहे. आपल्याला खरंच हे लवकरात लवकर शोधावं लागणार आहे. पण घरात अशी कोण व्यक्ती असू शकते? राधा विचारते. माहिती नाही कोण आहे, पण आपल्याला शोधून काढावं लागेल, रुद्र बोलतो. पण रुद्र भाऊजी, आपण त्या व्यक्तीला कसं शोधून काढणार आहोत? अंजली विचारते. तर वहिनी, आपण त्या व्यक्तीला कसे शोधून काढणार आहोत हे तर माहिती नाही, पण आपल्याला शोधून काढावंच लागेल. आपल्याला सगळे प्रयत्न करावे लागतील. आता आपल्याला जवळ एकच मार्ग आहे, तो म्हणजे चोवीस तास त्या परीवरती नजर ठेवून असायला पाहिजे, ज्यामुळे ती परी काय करते, कोणाशी बोलते त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळेल आणि मगच काहीतरी आपल्याला मार्ग मिळेल. राधा बोलते, जर परीबद्दल आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपल्याजवळ एक ऑप्शन आहे. माहिती नाही ती गोष्ट नक्की काय काम करेल की नाही. तनू बोलते,
कसलं ऑप्शन? अंजली विचारते. मी आणि अमन जेव्हा त्या परीचा पाठलाग करण्यासाठी काल गेलेलो होतो तेव्हा ती परी एका बंगल्यामध्ये गेलेली होती आणि त्याच त्याच बंगल्यामधून एक कार बाहेर येत होती. त्या कारचा नंबर प्लेट अमनने लिहून घेतलेला आहे. जर ती कार कोणाच्या होत कोणाची होती, ती व्यक्ती कोण आहे हे आपण शोधून काढले तर त्या व्यक्तीची इन्फॉर्मेशन काढली, त्या व्यक्तीला आपण भेटून काहीतरी माहिती मिळवू शकतो असं मला वाटतं. हो तनू, बरोबर बोलतेस तू. मी एक काम करते, याबद्दल मी अमन भाऊजींशी बोलते, अंजली बोलू लागते. सगळेजण बोलतात आणि रूममधून बाहेर पडतात. जेव्हा सगळेजण रूममधून बाहेर पडतात तेव्हा त्या सगळ्यांना रूममधून बाहेर पडताना मायराने बघितलेले होते. मायरा त्यांच्याजवळ जात येते आणि बोलते, क्या बात है, सगळेजण एकत्र एकाच रूममधून बाहेर येत आहेत. आमच्याबद्दल काही प्लॅन वगैरे करत आहात की काय? हो बरोबर बोललीस तू, आम्ही तुझ्याचबद्दल तुला या घरातून बाहेर कसे काढायचे याबद्दल प्लॅनिंग करत आहोत, राधा बोलते. राधाचं बोलणं ऐकून सगळीजणं आश्चर्याने राधाकडे बघत होते.
सगळ्यांना वाटत होतं की राधा आता खरोखर मायरालाच म्हणजे परीला सगळा प्लॅन सांगते की काय. राधाचे बोलणे ऐकून मायरा हसत बोलते, हो हो कर, माझी मस्करी कर, पण त्याचा काही फरक पडणार नाहीये, काही करायचं आहे ते कर. एवढं बोलून मायरा तिथून निघून जाते. मायराचे बोलणं ऐकून परत घरच्यांना मोठा धक्का बसलेला होता, कारण राधाने खरं तर त्यांचं प्लॅन सांगितला की होता की परीला घरातून कसे बाहेर काढायचे याबद्दल आम्ही प्लॅन करत आहोत. पण खरं सांगून सुद्धा मायराने त्यावरती विश्वास ठेवला नव्हता. तिला वाटत होतं की ती मस्करी करत आहेत आणि ती हसत तिथून निघून जाते. सगळ्यांना असं शांत बसलेलं बघून त्यांच्या मनामध्ये काय सुरू आहे ते राधाला समजलेलं होतं. काय झालंय, तुम्ही असे शांत का बसलेले आहात? अरे हे असंच असतं, जेव्हा एखादा दुश्मन असतो त्याला आपण आपल्या जेव्हा प्लॅनबद्दल सांगतो ना तेव्हा त्याला त्या गोष्टीवरती अजिबात विश्वास बसत नाही. दुश्मनाला असं वाटतं की तो कसला कशाला आपल्याला काहीतरी सांगेल, तसंच ते झालेलं आहे. मी तिला सांगितलंय की तिला घराबाहेर काढण्यासाठी आपण प्लॅन करत आहोत, पण तिनेही सगळं काही चेष्टेद्वारे घेतलंय. राधा, तू आता सगळं काही सिरियसली तिला सांगून बसली आहेस, पण तिने आपण चेष्टा करत आहोत असं समजून करून घेतलेलं आहे. पण इथून पुढे असं काही करू नको की ज्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट होतील. अंजली बोलते आणि अमनला भेटायला जाते. अमन भाऊजी, मला तनू तसं बोलत होती की तुमच्याकडे एका गाडीचा नंबर आहे, मग त्या गाडीचा नंबर नक्की कोणाचा आहे ते आपण शोधून शकतो. वहिनी, ऑलरेडी मी त्या गाडीचा नंबर कोणाचा आहे, ती गाडी कोणाची आहे ते शोधून काढलं आहे. ती गाडी एका डॉक्टरची आहे. पण भाऊजी, डॉक्टरची म्हणजे डॉक्टरचे नाव तुम्हाला माहिती आहे का? हो वहिनी. भाऊजी, मला त्याचं नाव आणि ॲड्रेस द्या ना. ओके वहिनी, पाठवतो. ॲड्रेस मिळाल्यावर अंजली तिथून आता निघून जाते. तर माहीत नाही वहिनी आता काय करणार आहेत याबद्दल मला आता अर्जुनशी बोलायला हवं. अमन स्वतःशीच विचार करतो. तेच तिकडे अंजली सगळ्यांच्या जवळ जाते आणि बोलते, गाईज, आपल्याला त्या व्यक्तीचा ॲड्रेस मिळालेला आहे, पण आता पुढचा प्लॅन काय आहे? वहिनी, आपल्याला ॲड्रेस मिळालेला आहे, पण ती व्यक्ती काय करते, त्या व्यक्तीचे नाव हे आपल्याला माहिती असायला हवं ना. भाऊजी, ती व्यक्ती एक डॉक्टर आहे. अच्छा, डॉक्टर आहे, पण कशाचा डॉक्टर आहे? रुद्र विचारतो. ए, तू वेडा वगैरे आहेस की काय? कशाचा डॉक्टर आहेस असं विचारत आहेस? आता कशाचा डॉक्टर असणार, माणसांचा डॉक्टर असणार ना? राधा बोलते, अगं माझी आई, मला माहिती आहे तो डॉक्टर माणसांचा असणार आहे, पण कोणत्या आजारासाठी तो स्पेशालिस्ट आहे हे आधी आपल्याला शोधून काढावं लागेल, मग त्यात उपचारासाठी आपण त्याच्याकडे जाऊ ना. अंजू, तुला त्यांचे नाव माहिती आहे का? तन्नू विचारते. हा हो, अमन भाऊजींनी मला त्यांचं नाव कैलास तिवारी असं सांगितलेलं आहे. हो, अंजली बोलते. ओके, तनू बोलते आणि काहीतरी सर्च करून परत बोलते, गाईज, कैलास तिवारी एक हार्ट स्पेशालिस्ट डॉक्टर आहे. तनूचे बोलणे ऐकून रुद्र बोलतो, अच्छा, हार्ट स्पेशालिस्टचा डॉक्टर आहे, हे सगळं काही ठीक आहे, पण हार्टचा प्रॉब्लेम असणार कोणाला?
रुद्राचं बोलणं ऐकून सगळीजणं रुद्रकडे बघू लागतात. सगळ्यांना नक्की काय बोलायचं होतं हे कदाचित रुद्राला समजलेलं होतं. तुम्हाला काय वाटतं, हार्टचा प्रॉब्लेम घेऊन मी त्यांच्याकडे जावावे? नाही, असं अजिबात नाही होऊ शकत. आधीच मला डॉक्टरांजवळ जायला भीती वाटते. मी नाही असं काहीतरी आजारी पडून त्याच्याकडे जाऊ शकत. तू तर पाच वर्षाच्या मुलाप्रमाणे वागत आहेस यार. एवढा मोठा होऊनसुद्धा तू डॉक्टरांना घाबरतोयस. राधा मुद्दाम टोमणे मारत रुद्राला बोलते, तुला ते समजायचं आहे ते समज, पण मी हे असं अजिबात काही करणार नाही. तू डॉक्टरांचं इंजेक्शन केवढं मोठं असलंय ते बघितलं आहेस का? मला अजिबात तिथे जायचं नाही आहे. क्या बात है, the great Rudra Bhosale याचा चक्क डॉक्टरांची भीती वाटते. राधा हसत बोलते. राधाचं बोलणं ऐकून सगळीजणं हसू लागतात. काय यार, तुम्ही सगळीजणं माझ्यावरती हसत आहात. या जगामध्ये प्रत्येकाला कशाने कशाची तरी भीती वाटत असते. तसेच मला इंजेक्शनची भीती वाटते, एवढं काय त्यात. रुद्रचे बोलणे ऐकून अंजली सगळ्यांना शांत बसवत बोलते, प्लीज आता तुम्ही सगळेजणं शांत व्हा. आता कोणी माझ्या भाऊजींवरती अजिबातच हसायचं नाही, नाहीतरी माझ्यापेक्षा वाईट कोणीही नाही. Thank you so much वहिनी, या घरात एकमेव तुम्हीच आहात ज्या मला समजून घेऊ शकताय. बाकी सगळीच जणं माझी फक्त मजा घेत असता. रुद्र बोलतो, it's okay भाऊजी, पण तुम्ही सुद्धा यांना दाखवून द्या की तुम्ही कशालाच घाबरत नाही. ओके वहिनी, मी ट्राय करेन. रुद्र बोलतो, ठरलं तर मग भाऊजी तुम्ही आणि राधा दोघेजणं डॉक्टरांकडे जावा आणि मी आणि तनू आणि अनु तिघीजणं मिळून इथे परीवरती लक्ष ठेवतो. Okay done. सगळीजणं एकत्रितपणे बोलतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. तेच तिकडे अमनने अंजलीला डॉक्टरांचा ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. हे सगळं काही अमन अर्जुनला सांगतो. अमनचं बोलणं ऐकून अर्जुन टेन्शनमध्ये येत बोलतो, अमन ते सगळेच जण जे काही करत आहे ना त्यामध्ये प्रॉब्लेम यायला नको, नाहीतर खरंच काहीतरी वेगळं होऊन बसेल. आणि मी तुला देवी सिंगानियाबद्दल माहिती काढायला सांगितली होती, त्याचं काय झालं? अर्जुन, सध्या तरी जास्त काही माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे, पण दोन दिवसात आपल्याला सगळं काही समजेल. तेच तिकडे अनु तिच्या रूममध्ये बसलेली होती. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवरून तिला एक नंबरवरून कॉल येतो. अननोन नंबरवरून कॉल आलेला बघून अनु खूप जास्त घाबरलेली होती. तिचे पाय थरथरत होते. मोबाईल घेण्याची हिंमतसुद्धा होत नव्हती. कसं तरी धाडस करून ती कॉल रिसीव्ह करते. हॅलो, कशा आहात तुम्ही? अनुने हा आवाज आधी कुठेतरी ऐकलेला होता, पण आता मात्र नक्की कॉलवरती कोण बोलत आहे हे तिला समजत नव्हतं. ती थोडीशी घाबरत बोलते, hello, I am really sorry, मी तुम्हाला ओळखले नाही, कोण बोलत आहात तुम्ही? काय खरंच मला ओळखले नाही?
मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. मला वाटलं तुम्ही मला ओळखत असाल. त्या व्यक्तीचे बोलणे ऐकून आता अनु थोडीशी विचार करते आणि बोलते, धैर्य धैर्य तू आहात का?
माझ्या अंगठ्यात
खरं तर तो धैर्यशीलच होता. खूपच लवकर ओळखेल तू मला. धैर्यशील बोलतो, I am really sorry, ते माझ्याकडे तुझा नंबर सेव्ह नव्हता, त्यामुळे मी पटकन तुला ओळखलं नाही. काही हरकत नाही, आता तर तू माझा नंबर सेव्ह करू शकलास ना? ऑफकोर्स, मी काही सांगण्याची गोष्ट आहे का? मी नक्की तुझा नंबर सेव्ह करेन. बरं मला सांग तू काय करत आहेस? जर फ्री असेल तर आपण भेटूया का? सॉरी, ते काय आहे ना, माझ्या फॅमिलीमध्ये थोडेसे प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यामुळे आत्ता तुला मी नाही भेटू शकत. का काय झालं आहे? काही सिरियस प्रॉब्लेम आहे का? मी काही हेल्प करू शकतो का? I don't know Dhairyasheel, तू मला हेल्प करू शकशील की नाही, पण मी खरंच ही गोष्ट तुला नाही सांगू शकत. म्हणजे ही गोष्ट मी कोणालाच नाही सांगू शकत, कारण जरा ही मी गोष्ट बाहेर कोणाला तरी सांगितली आणि मग त्या माणसानं सुद्धा समजले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. हे बघ, एकदा तू माझ्यावरती विश्वास तरी ठेव. I promise मी तुला नाराज नाही करणार. तू एकदा मला सगळं सांगून तरी बघ, खरंच माझी काहीतरी तुला हेल्प होईल. आणि टेन्शन घेऊ नकोस, बाहेर कोणालाही काही समजणार नाही. पण धैर्यशील, माझं डोकं मला सांगत आहे की मी कोणावरती विश्वास ठेवायला नको. आणि तुझं मन काय सांगत आहे? धैर्यशील विचारतो. माझं मन असं सांगत आहे की मी तुला सगळं काही सांगून टाकावं. मग एकदा तुझ्या मनाचं ऐक आणि मला सगळं काही सांग. बघ, नक्कीच मी तुला काहीतरी हेल्प करू शकेन आणि तुझा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होईल. ओके, कुठे भेटायचं आहे मला सांग, मी तिथे येते. अनु बोलते. ओके, मी तुला ॲड्रेस सेंड करतो, तिथे तू ये. धैर्यशील बोलतो आणि कॉल कट करतो. धैर्यशील थोड्या वेळाने अनुला ॲड्रेस सेंड करतो. तोपर्यंत इकडे अनु तयार होऊन खाली हॉलमध्ये आलेली होती. खाली अंजली हॉलमध्ये बसलेली होती. वहिनी, मी ते थोडं माझ्या एका फ्रेंडला भेटायला बाहेर जात आहे. इथे काही काम आहे का? जर तसं असेल तर मी जायचं कॅन्सल करते. नाही गणू, इथे काहीच काम नाही आहे, पण तू वेळेवर तरी घरी ये आणि नीट जा. हो वहिनी, तू काळजी करू नकोस. Bye, take care. अनु बोलते आणि बाहेर आता निघून जाते. धैर्यशील आणि अनु एका रेस्टॉरंटमध्ये आलेले होते. धैर्यशील आधीच येऊन बसलेला होता, तर अनु रेस्टॉरंटमध्ये येते. तिथे तिला धैर्यशील शिवाय कोणीच दिसत नाही. तिला ही गोष्ट थोडीशी विचित्र वाटलेली होती. ती धैर्यशीलच्या समोर जाऊन बसते. तो तिच्याकडे हसत बघतो आणि विचारतो, मग काय घेशील तू? एक कप कॉफी. अनु बोलते. धैर्यशील आता वेटरला बोलवतो आणि दोन कप कॉफी ऑर्डर करतो. वेटर निघून जातो तसं धैर्यशील बोलतो, मला सांग काय नक्की सुरू आहे? मी असं ऐकलं आहे की तुझ्या भाईचं आणि वहिनीचं डिवोर्स होत आहे, पण ते तर एकमेकांवरती खूप प्रेम करत होते ना, मग त्यांचा डिवोर्स कसा काय होत आहे?
हो, हाच तर प्रॉब्लेम आहे ना. आणि हे सगळं काही त्या परीमुळे होत आहे. परीच म्हणजे शिवराज यांची मुलगी. लहानपणी कार ॲक्सिडेंटमुळे ती त्यांच्यापासून दूर झालेली होती. हो, पण माहिती नाही की ती नक्की परी आहे की दुसरी कोण आहे. असं का तू बोलत आहेस? धैर्यशील विचारतो. कारण तिच्यामुळे आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स होत आहेत आणि तिच्याकडे बघून असं वाटतं की ती परी नाही, ती दुसरीच कोणीतरी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तू कोणी देवेश सिंघानियाला ओळखतोस का? देवेश सिंघानिया कोण आहे तुला माहिती आहे का? अनुच्या तोंडून देवेश सिंघानियाचं नाव ऐकून धैर्यशीलला खूप राग आलेला होता. तो रागात बोलतो, तो तू देवेश सिंघानियाला कसे काय ओळखतेस? अरे हो, असं अचानक तुला काय झालं? तू काय इतका माझ्यावरती चिडत आहेस? अनु विचारते. काही नाही, तू फक्त मला सांग, तू देवेश सिंघानियाला कशी काय ओळखतेस? हे बघ धैर्यशील, मी खरं तर देवेश सिंघानियाला अजिबात ओळखत नाही, पण ती परी आणि देवेश सिंघानिया यांच्यामध्ये काहीतरी नक्कीच आहे. त्यामुळे परी देवेश सिंघानिया यांच्या घरी त्याला भेटायला जाते. अनु, जर त्या परीचा आणि त्या देवेश सिंघानिया याचा काहीतरी संबंध असेल तर तुम्हाला खरंच सतर्क राहायला हवं. ते लोक अजिबात चांगले नाही आहेत. देवेश सिंघानियामुळे मी माझ्या फॅमिलीला गमावलेलं आहे आणि सगळीजणं आम्हाला वाईट समजतात. का, असं काय झालेलं होतं? नक्की काय केलं होतं त्यांनी? अनु विचारते. त्याबद्दल आपण परत कधीतरी बोलूया, आधी आपण तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया, धैर्यशील बोलतो. धैर्यशील, खरं तर तो देवेश सिंघानिया कोण आहे, त्याच्या फॅमिलीमध्ये कोण कोण राहतं, या सगळ्याबद्दल आम्हाला माहिती हवी आहे आणि तिच्या माहिती आणि माहि आम्ही शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. तुला काय माहिती आहे का की त्याच्यासोबत कोण कोण राहतं, त्याच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे? हो अनु, मला सगळं काही माहिती आहे. त्याच्या फॅमिलीबद्दल मी सगळं काही जाणून आहे. चल, मी तुला सगळं काही सांगतो आणि त्याच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे ते दाखवतो सुद्धा. पण तू त्यांना एवढं कसं काय ओळखतोस? अनु विचारते. अनु, जाऊ दे ना ते सगळं, त्याबद्दल खरंच आपण परत कधीतरी बोलूया. मी तुला परत सगळं काही सांगेन, पण आता आपण तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. धैर्यशील अनुला घेऊन त्याच्या घरी जातो. खरं तर धैर्यशीलचे घर खूपच मोठे होते. अगदी एखादा राजवाडा म्हणायला काही हरकत नाही. तो एवढा मोठा राजवाडा बघून अनु आश्चर्यचकित झालेली होती. ती फक्त एकटकपणे त्या राजवाड्याकडेच बघत होती. अनु आणि धैर्यशील आतमध्ये जात होते, तेवढ्यातच एक स्त्री तिथे येते, त्या दोघांना थांबवते. काय झालंय काकी, तू आम्हाला असे का थांबवलेस? धैर्यशील विचारतो. आपल्या घरी एखादी नवीन पाहुणा आला असेल तर तो पहिल्यांदा घरी येत असेल तर त्याचं औक्षण करणे ही आपल्या घराण्याची पद्धत आहे, ती स्त्री बोलते आणि एका सर्वंटला आरतीचं ताट घेऊन यायला सांगते. आणि काही वेळात आता सर्वंट आरतीचे ताट घेऊन येतो आणि ती व्यक्ती अनुचे औक्षण करते. औक्षण केल्यानंतर अनु आणि आता धैर्यशील आता आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर धैर्यशील एका सर्वंटला बोलवतो आणि अनुला त्याच्या रूममध्ये घेऊन जायला सांगतो.
धैर्यशीलचं बोलणं ऐकून तो आता सर्वंट अनुला धैर्यशीलच्या रूममध्ये घेऊन जातो. अनु रूममध्ये गेलेलं बघून ती स्त्री धैर्यशीलकडे बघून बोलते, तुला काय वाटलं, मला काही समजणार नाही आहे का? पण तुझ्या मनात काय सुरू आहे हे मला सगळं काही समजलं आहे. काकी, तुला सगळं कसं काय समजले? लहानपणापासून मी तुला ओळखते आणि तुला सांभाळलं आहे. तुझ्या मनात कधी काय सुरू असते ना हे सगळं काही मला समजतं. तू तर मला काही सांगत नाहीस, पण मला तू ना सांगता सगळं काही समजतं. I am really sorry. मी खरं तर तुला सांगणारच होतो, पण मी विचार केला की जेव्हा अनु मला हो बोलेल ना त्याचवेळी मी तुला सगळं काही सांगेन. अरे असू दे रे, अनुसुद्धा एक दिवस नक्की तुला हो बोलेल आणि तीसुद्धा या राजवाड्याची मालकीण होईल. सगळं काही तुझ्या मनासारखं होईल, तू नको काळजी करूस. आणि माझी होणारी सून खूपच छान आहे बरं का. त्यांचे बोलणे ऐकून धैर्यशील हसतो आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातो. काय झाले, बसून बसून बोर झाली आहेस का? रूममध्ये येतच धैर्यशील अनुकडे बघतच आता तिला बोलतो, नाही बोर वगैरे नाही, पण तुमची रूम छान आहे. तर पण तुझ्यापेक्षा नाही. धैर्यशीलचे बोलणे ऐकून अनु फक्त हसते. चल बस, मी तुला एक आता जुना अल्बम दाखवतो. हे बघ, हा फोटो आहे सिंघानिया फॅमिलीचा. त्या फोटोमध्ये एक माणूस उभा होता. त्या माणसाच्या उजव्या बाजूला एक स्त्री उभी होती. त्या स्त्रीच्या जवळ एक मुलगा आणि एक मुलगी होती. तर त्या माणसाच्या डाव्या बाजूला सुद्धा त्याचप्रमाणे दुसरी स्त्री उभी होती आणि त्या स्त्रीच्या जवळ सुद्धा एक मुलगा आणि एक मुलगी उभी होती. हे बघ, हा माणूस आहे ना, हा देवेश सिंघानिया आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला उभी आहे ना ती देवेश सिंघानियाची बायको आहे आणि त्याचीही दोन मुलं. आणि डाव्या बाजूला जी स्त्री उभी आहे ना ती कोण आहे? अनु विचारते. पण अनुला त्यांचा फोटो नीट दिसत नव्हता, कारण त्यांच्या चेहऱ्यावरती कोणी काहीतरी केलेलं होतं. ही बाई देवेश सिंघानियाची बहीण आहे आणि त्या बाईचीही दोन मुलं आहेत. तर आता तुला त्यांची नावं माहिती आहेत का? अनु विचारते. तर आता मात्र हो, माहिती आहेत ना. त्यांच्या एका मुलाचे नाव युवराज सिंघानिया तर दुसऱ्या मुलीचे नाव मायरा सिंघानिया असं आहे. तर आता मात्र धैर्य, तुला तर त्यांच्या फॅमिलीबद्दल खूप माहिती आहे आणि त्यांचे फोटोज तुझ्याकडे कसे काय आले? तर अनु, खरं तर मी तुला हे सगळं काही सांगणार नव्हतो, पण आता मला तुला सगळं काही सांगावं लागत आहे, कारण मला तुझ्यापासून काही लपवायचं सुद्धा नाही आहे. खरं तर सिंगानिया फॅमिली आणि आम्ही एकमेकांचे फ्रेंड्स होतो. हे बोलणे ऐकून अनुला तर धक्काच बसलेला होता. ती रागात बेडवरून उठते आणि धैर्यशीलकडे रागाने बघत बोलते, काय? आणि हे तुम्हाला आता सांगत आहेस? तुम्ही एकमेकांचे फ्रेंड्स आहात? सॉरी सॉरी अनु, मी खरं तर हे तुला आधीच सांगणार होतो, पण माझं हे बोलणं ऐकून तू इथे माझ्या घरी आली नसतीस म्हणून मी तुला सांगितलं नाही. पण आता आम्ही अजिबातच फ्रेंड्स नाही. आम्ही आधी एकमेकांचे फ्रेंड्स होतो, पण आता फक्त आमच्यामध्ये दुश्मनी आहे. कशावरून हे खरं आहे? मी या सगळ्या गोष्टीवरती कसा काय विश्वास ठेवायचा? तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.